आज आपण आहोत गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील सेलू या गावामध्ये आणि सेलू ते कोळवाडी आणि कोळवाडी पालम जाणारा हा मुख्य रस्ता आहे आणि या रस्त्याची अवस्था अशा प्रकारची आहे. 2019च्या आमदारकीची निवडणूक होताना अनेक त्या निवडणुकीमध्ये असंच पाणी चालू होतं, हेच दिवस होते. या कोळवाडीच्या लोकांना ह्या रस्त्यामुळं काही जणाला, बऱ्याच जणाला मतदान देखील करता आलं नव्हतं. ही परिस्थिती एवढी भयान आहे की आपण पाहतोय की मतदारसंघामध्ये अनेक वेळा चर्चा चालते की हा मतदारसंघ ज्यांच्याकडे धन तोच या गंगाखेडचा धनी, अशी देखील चर्चा होताना बघते. आता आपण एक मोटरसायकलवर गेले, किती परेशानी झाली आपण पाहू शकता. माणसाला चालता येत नाही. हे जवळपास 2 किलोमीटरचा रस्त्याची अशीच अवस्था आहे. आता सध्याचे विद्यमान आमदार रत्नाकर गुट्टे आहेत, त्यांनी लक्ष देतील असं सर्वांना वाटलं होतं, परंतु त्यांचं देखील कुठेतरी लक्ष कमी पडलंय असं दिसून येत आहे. आणि या रस्त्याची गेली अनेक वर्षापासून याच जिल्हा परिषद मतदारसंघातून सीताराममामा घनदाट, जे आता सध्या महाविकास आघाडीकडून तिकीट मागतात, त्यांचे देखील पुत्र काही दिवसामध्ये अचानकमध्ये जिल्हा परिषद सदस्य देखील झाले होते. त्यांच्याकडे अनेक वेळा मागणी करण्यात आली होती. त्यांनी देखील मला, मी फोनवर अनेक वेळा मागणी केल्यानंतर बातमी लागल्यानंतर आम्हाला काही फरक पडत नाही असे देखील त्यांना देखील बोलणं झालं होतं. परंतु कुठंतरी या रस्त्याची दखल घेऊन हा रस्ता करणं आणि मजबूती करणं हे मात्र गरजेचं असताना आज सध्या नितीन गडकरीच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयांचे रस्ते वेगवेगळ्या ठिकाणी होतात, पांदन रस्त्याला लाखो रुपये खर्च केले जातात, परंतु जो मुख्य सेलू, कोळवाडी आणि पालम जाणारा रस्ता आहे, या रस्त्याची अवस्था झाली, या रस्त्याकडे मात्र लवकरात लवकर लक्ष देणं गरजेचं आहे. जर याची लवकरात लवकर लक्ष दिलं नाही, यानंतर थोड्याच समोर एक पूल आहे, ते पूल देखील पूर्ण होऊन गेला आहे. या पुलांमुळे शेतकऱ्यांचं येणं जाणं बंद झालेलं आहे, बैलगाड्या देखील बंद झालेल्या आहेत, आपले खताचे पोते लोकांना डोसक्यावर घेऊन चालावं लागतं, एवढी दयनीय अवस्था झालेली आहे. आज फुवारा घेऊन चालता येत नाही, म्हणजे प्रचंड अवस्था झाली आहे. आपल्यासोबत सेलू ते कोळवाडी जाणारेच तुम्ही जाता, काय रस्त्याची काय कशी अवस्था आहे?
काय हो का, कोळवाडीचे लेकर शाळेत येतात, काय अवस्था आहे रस्त्याची. ही एक फुल फुटून गेलेला आहे,
उभं टाक
फुल फुटून गेलेला आहे, हे कोणी लक्ष देणार आहे काय नाही. त्याच्यामुळं काय आम्ही गाडीत खात नाही ना, डोसक्यावर कोणी म्हणलं 200 रुपयाला पोतं म्हणते, नेऊन टाकणं होईना. खताचं पोतं आधी 2000 रुपयाला, त्याला 3000 200 दिलेत, किती होले पैसे बघा.
बरं. ही किती दिवसापासून असा रस्ता आहे तुमचा?
हे वर्ष होऊन गेले.
वर्ष होऊन गेले.
हा, वर्ष होऊन गेलेलं आहे.
तुमचे आमदार कोण आहेत?
आमदार रत्नाकर गुट्टे.
कधी आले होते का रस्त्याला कधी?
नाही नाही, ह्या रस्त्याला कवा चालले नाही.
तुमचं गाव सेलू?
सेलू.
कधी गावात आले होते?
नाही, सेलूला कवा आलं नाही, आतापर्यंत आलं नाही सेलूला.
बरं, तुमचं शेत कुठे आहे?
आमचं शेत या काय
या रस्त्याने जात असताना आपल्याला कसा त्रास होतो?
जाता असं ते काय
कुठे खाली पायी चालेल. पाय बघा, त्याच्या वरी करून जावं लागलं आधी.
पॅन्ट वरी करावं लागायला अशा
पॅन्ट वरी करून.
बरं, आता तुम्ही नेमका आता अवघ्या 50 दिवसावर निवडणूक आलेली आहे, विधानसभा पहिले 5 टर्म संपले, आतापर्यंत जवळपास 70-72 वर्ष गेली, या अवघे 2 महिने बाकी राहिले. तर या माध्यमातून राजमुद्रा न्यूजच्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही स्थानिक आमदार आणि लोकप्रतिनिधींना काय मागणी कराल?
रस्ता मागणी करा.
तात्काळ रस्ता करून देणं भाग आहे.
रस्ता म्हणून.
लोकांची अशी आशा आहे की तात्काळ रस्ता मंजूर करून द्यावा, अनेक वर्षापासून हा रखडलेला रस्ता झालाच पाहिजे, असं देखील मागणी आहे. प्राध्यापक गणेश शिंदेसह.
का सांगायचं का काय रस्त्याची आमच्या हे कोळवाडी ते सेलू रस्ता आम्हाला जाताय ना बघा.
दमन दमन.
बाबा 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 बाबा, रस्ता काय रस्ता आमचा झालाय, कसं वागा माणसानं.
कसा वाटायला रस्ता कसा आहे तुमचा?
लई खराब रस्ता, जाय ना झालंय काय दूध घेऊन तसंच जाता येता अंधाराचा इंधाराचा.
हो ना. हा,
हे काय रस्ते आहेत का?
समजा अवघड खड्डा हो
हे रस्ता कुठे जाते पुढे?
हे कोळवाडी,
कोळवाडी.
कोळवाडी पुढे.
कोळवाडी ते पालम आहे, सेलू ते पालम आहे.
पालक.
आता तिकडं चांगला आहे पण हेच लई खराब झाला आमचा.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं. तुम्हाला रस्त्या खराब असल्यामुळे काय काय अडचण आहे दादा?
हा, रस्त्याच्या लई अडचणी आहेत. रस्ता म्हणजे काय, लवण तुटलं, ते चोपण तुटलं, हे रस्ता फुटून गेला सगळा, पांदन रस्ता झाला सगळा.
तिकडं जायचे ना ते लवण हे होऊन फुटून गेले.
हा हा हा.
पहिला रोड असताना पांदन झाली आता आमच्या रस्त्याची.
नुसते खडाळे पडे, नुसता चिखल होऊन गेला.
आमदार कोण आहे तुमचे?
हा,
आमदार,
आमदार आमचे हे आहेत काय रत्नाकर गुट्टे साहेब.
खासदार?
हा ना.
खासदाराला तर विचारायचंच काम नाही, त्याला गावात माहित नाही खासदारला.
हं, हं.
आमचं गाव स्टेलला असल्यामुळं गावात माहित नाही
रस्ता करून आला काय? रस्ता होईल वाटायला काय?
काय होते बाबा. 10 वर्ष झाला असंच आहे.
होईल वाटायला.
होय ना,
काय आता हे आमदार साहेब सगळे लोक बघताल व्हिडिओ हे, काय सांगाल तुम्ही?
कोणते आमदार येऊ द्या, रस्ता करायलाच पाहिजे.
काय सांगाल? रस्ता केला पाहिजे? रस्ता कसा झाला पाहिजे?
रस्ता डांबरीकरण तर व्हायला पाहिजे ना, मजबुतीकरण करून.
डांबरीकरण व्हायला पाहिजे
हं, हं, हं.
बोला सर.
ना, सिमेंट रोड तरी व्हायला पाहिजे.
तुमचं नाव काय?
देवीदास.
काय वाटायला, कसा आहे रस्ता?
रस्ता का बेकार रस्ता, रोजच्या रोज कटाळा येऊन गेला चिखलात.
आता तुम्ही घरला चाललाय, घरून शेताकडे जाऊन कसं करता मग रस्त्यानं?
हा, जातो तर असंच काय बॅटरी फिटरी लावून काठी मिठी टेकी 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 जातो.
असंच बॅटरी
आता उजेडात चलता नाही गेलं तर तुम्हाला कसं चाललंय?
हा, उजळा चलायला माझा काय करा, नाही इलाज आहे, जावं लागते.
पर्याय नाही.
हा,
बरं बरं बरं.
अशी माल टाकावं.
असे खरंच या रस्त्यामुळं अनेकांची हेळसांड होत आहे, बरोबर चालता येत नाही, बरेच वेळेस गाडीवर पडतात, फार त्रास होतोय. लवकरात लवकर गाड्या बंद आहे.
गाड्या तर जाईत नाही ना आता, गाड्या बंद झाल्या गाड्या.
आता शेताकडे खताचे फिताचे काही नेतानी
गाड्या बंद झाल्या.
काय
काय करताय?
आता बैलगाड्या फसून चालित आणि का ते
बैलगाड्या आहे ना तसेच फसत मसत न्याला
आता कोळवाडीचे ऑटो मग इकून आहेतच.
नाही ना, इकून येणार
इकडून नाही जाते, तिकडून असं तिकडे
आता आपल्या गावाचे लोक जायचं मग तिकडून जावं लागते.
ते तिकडून इकडून आजाबाज इकडून नाही, काय ऑटो येत नाही.
पेटशिवणी. आम्हाला पालमचं काय नाही, पण आमच्या शेतापर्यंत तरी व्हावा कोळवाडी ते सेलू रस्ता.
बरं जमतंय.